ओत वत की बस. Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आमच्या घरी पाहुणे येत आहेत. तर ते म्हणजे आता थंबनेल मी लावते, त्यामुळे सगळ्यांना समजून जातं की कोण येणार आहे. तर रोहितचे मम्मी पप्पा म्हणजे आई आणि अण्णा येणार आहेत आमचे. तर व्लॉग बनवून व्लॉग आजचा बनवते आणि काय काय होईल काय काय नाही ते तुमच्याशी शेअर करते आजच्या व्लॉगमध्ये. तर चला व्लॉगला सुरुवात करूया. म्हणजे मी उठले सकाळीच, सगळे माझे कामं पण झाली बऱ्यापैकी, पण कॉफी घेते आता. अरे आता जर तू कुठून डोकावलं तर तुला सांगते. गेला ना रोहित, गप्प बसा. रोहित शांत बस, मला माहितीये. रोहित मला कॉफी पिऊ द्या, मी नीट सांगते, थंड होतीये. मला भाजल. शांत बस ना. किती मला नान बिकर नाही मला, गप्प बस आता. इकडं आमचं मस्ती मजाक झालं. त्यानंतर मी आवरलं भरभर सर्व, कारण माझं एडिटिंगचं वगैरे भरपूर काम होतं आणि मला ते घरच्या यायच्या अगोदर करायचं होतं. कारण नंतर नसतं झालं व्हॉइसओव्हर वगैरे, कालवा गोंधळ ह्या सगळ्या गोष्टींमुळे मला सगळं शांत लागतं, तेव्हा मला vlogging एडिटिंग ह्या सगळ्या गोष्टी होतात, नाहीतर नाहीत होत. त्यामुळं मी प्रमोशनचे व्हिडिओ होते माझे, ते त्यांना द्यायचे होते. डार्फ तरी बोललेले ते की आम्हाला द्या बनवून म्हणून म्हणून तीन चार व्हिडिओ मी एका दिवशी आदल्या दिवशी शूट केले. त्यानंतर मी एडिटिंग वगैरे केलं. रात्री पण उशीरपर्यंत मी एडिट करत होते आणि सकाळचं पण उठल्यानंतरनी पण एडिटिंग वगैरे केलं, राहिलेल्या गोष्टी शूट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी भरभर आवरले, कारण तीन चार दिवस परत मला जमलं नसतं, म्हणून मी माझी कामं त्या दिवशी आवरली. त्यातून आल्या आल्या आईने टोमणा मारला की एखादीने स्वयंपाक करून ठेवला असता, पण मला भरपूर अशी कामं होती, म्हणजे व्हिडिओचीच होती जास्त करून घरातल्यापेक्षा, कारण व्हिडिओचं म्हणजे प्रमोशनचे जे व्हिडिओ असतात ना ते त्यांना देणं गरजेचंच असतं. आणि सो या कारणामुळे मला उशीर झालेला. आणि मी जेव्हापासून जॉब सोडला तेव्हापासून सर्वांना असं वाटतं की येता हिला काही काम असतं, घरातच असते. पण व्लॉगिंगचं आणि प्रमोशनचे व्हिडिओ वगैरे शूट करायचं म्हटलं ना तर अख्खा अख्खा दिवस जातो. एडिटिंगला बसलं तर दोन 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 तास म्हटलं तरी जातात, दोन नाही म्हटलं तरी एक अर्धा पाऊण तास असा जातो. जर जास्त किचकट असेल तर जास्त वेळ जातो. तर असतात भरपूर गोष्टी, त्याचसोबत घरातली तर छोटी मोठी कामं असतातच की. आणि त्यानंतर एडिटिंग, व्लॉगिंग ह्या सगळ्या गोष्टी, एवढे पैसे घ्यायचे म्हटल्यानंतरनी कष्ट असतंच. मला बारा बारा एक एक वाजते कधी कधी एडिटिंग वगैरे करून झोपायला, शूट वगैरे करून. नुसतं बाहेर जाऊन काम केलं कीच काम होतं असं नसतं, घरात पण पण असतं. आणि मला त्या खरंच सुनांच्या आता कीव येते की म्हणजे दया येते, ज्यांचं वर्क फ्रॉम होम असतं आणि त्याचसोबत पॅरेंट्ससुद्धा त्यांच्यासोबत राहतात, कारण कशा ॲडजस्ट करत असतील काय माहिती बाबा. <laughs> म्हणजे खरंच म्हणजे समजून घेणारे असेल तर ठीक आहे, पण चालतो आता प्रत्येक डिफरंट डिफरंट फॅमिली असते, पण एज्युकेटेड फॅमिली असणं खूप गरजेचं असतं अशा वेळेस वाटतं.
तर फ्रेंड्स, आम्ही चाललोय बाहेर भाजी आणण्यासाठी. म्हटलं भाजीला पण आणावं थोडंसं आणि फिरून पण यावं खालून. आई बोर झालेत घरामध्ये.
फिरून येते का?
हम्म, हा मग तिकडं हडपसरच्या साईडला किती गर्दी असते. तर फ्रेंड्स, आम्ही शुभमच्या वगैरे घरून आलो आणि आता दाबेली नेतोय पार्सल, कारण भूक लागली सगळ्यांना, स्वयंपाकाला वेळ लागल म्हणून.
एक छोटा. तर फ्रेंड्स आम्ही आलोय आता, आठ वाजून गेलेत, खूप वेळ झालं. शुभमच्या पण इकडे बसलो खूप वेळ, त्यामुळं आता स्वयंपाक करायचा आहे जाऊन. आम्ही आज कढी करणार आहे, कढी, बाजरीची भाकरी आणि कढी.
येताना मी दाबेली आणलेली, कारण आम्हाला तिकडेच साडेआठ वाजले. शुभमच्या पण घरी आम्ही अर्धा पाऊण तास बसलो होतो, त्यामुळं मग म्हटलं भूक लागली असेल सर्वांना, म्हणून मग दाबेली घेऊन आलो. आणि त्यानंतर मग मी इकडे स्वयंपाकाला सुरुवात केली. दळण पण टाकलं होतं, ते पण आणायचं होतं, पीठ नव्हतं बाजरीचं, कढी करायची होती. मग इकडं कढी केली. कढी अशी मस्त झाली होती. आणि मी पाठीमागं पण कढीची रेसिपी शेअर केली आहे. यावेळेस मी खोबरं ॲड केलं होतं, नाहीतर मी खोबरं नाही टाकत, मिरची आणि लसूणच टाकते फक्त. पण यावेळेस केलं होतं आणि हिंग पण टाकलं होतं. हिंग टाकतात की नाही मला माहीत नाही, पण मी टाकलं होतं हिंग. माहीत नाही, मला कमेंट्समध्ये सांगा जर हिंग नसतील टाकत तर. पण छान झाली होती कढी, खूप छान झाली होती. मला जास्त भूक नव्हती त्यामुळं, म्हणजे मला त्या दिवसात जेवणच जात नाही आहे, काय माहीत नाही का. म्हणजे अशी खूप इच्छा झालेली खायची खायची, पण नाही, असे नुसतं राईस असंच चाललं, एक चपाती अर्धी चपाती. आणि भूक लागली म्हणजे कधी कधी जाते पण, पण अचानक जर असं काही वाटलं ना का असंच फिरते तोंडातले तोंडात. पण आत्ता आत्ता कुठेतरी मला कढी छान अशी जमायला लागली आहे असं वाटायला लागले आहे मला. आणि तुम्हाला पण अजून काय कढीमध्ये मी ॲड करावं असं वाटत असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा. आणि मी दही आणलं होतं आणि दही फिरवलं होतं मिक्सरला, ताक नव्हतं त्यामुळे ते तसं दिसतंय. नंतर मी मग फिरवून फिरवली चांगली तिला, एक दहा पंधरा मिनटं मी तिला फिरवली. त्यानंतर मग एकदम मस्त अशी मिसळून आली होती कढी. त्यानंतर अजून जर घेतलं पण मी विसरली गडबडीमध्ये ते वाढणं ह्या त्या गोष्टी, त्यामध्ये व्लॉगचं लक्षात नाही राहत माणसं असल्यानंतरनी, पण चालायचं आता थोडेच दिवस.
आणि जेवायला
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आज गुरुवार आहे आणि केस धुवायचे होते मला, तर त्यासाठी मी हेअर ऑइल लावते. तर मी कसं लावते ते तुम्हाला सांगते. भरपूर जणांना माझे केस आवडतात, पण मी कधीच कंडिशनर माझ्या केसांना यूज करत नाही, कारण मला कंडिशनर सूटच होत नाही माझ्या केसांना, गळतात केस, त्यामुळे मी कंडिशनर कधीच यूज करत नाही. माझ्यासाठी कंडिशनर म्हणजे हे आहे, हे बेस्ट आहे, बेस्ट आहे. मी काय केलं माहिती आहे का, हे जे आता तुम्हाला मी झाड दाखवते पाठीमागं, तर ते झाड आमच्या रूम मालकाचे जुन्या, त्यांनी तिथे ते सोडलं होतं, मग मी ते घेऊन आले, कारण त्याला मी जगवलेलं म्हणून म्हटलं मला पाहिजे.
आणि कोरफड पाहिजेच घरामध्ये. तर इकडे मी मिक्सरला नाही, म्हणजे मी भरपूर जणांचं ऐकते की नाही का मिक्सरला फिरवत जा कोरफड, कोरफड मिक्सरला फिरवत जा, पण मी नाही फिरवत, कारण मला ते नाही, मला आवडतच नाही, माहीत नाही का, पण मला नाही मिक्सरला फिरवावीशी वाटत. मी अशीच गर काढते, चाकूने थोडंसं असं त्याच्यावरती फिरवलं ना तरी खूप छान निघतो गर. एवढंच की थोडासा चिकट चिकट होतं, मिक्सरने असं पाही होतं एकदम सुटतो तो, तसं नाही, पण मला नाही फिरवायला आवडत. त्यानंतर मग मी इकडं कोकोनट ऑइल ॲड केलं आणि मी खरंच खूप ऑब्झर्व केलं आहे. मी तुम्हाला पण व्हिडिओमध्ये दाखवीन पुढं पुढं कधीतरी नेक्स्ट व्हिडिओमध्ये की आहे ना मला ना हे सगळं लावते ना मी, माझे छोटे छोटे हेअर यायला लागलेत, म्हणजे कपाळाच्या साईडला ना गळ खूप गळत होते खूप दिवसांपासून केस, त्यामुळे ना असं विरळ झालेत केस, खूप विरळ झाले होते. पण आता परत नाही ना एकदम छोटे छोटे केस यायला लागलेत. म्हणजे कोणत्याही प्रमोशनसाठी नाही, मी एक व्लॉग करते तेव्हा आता तुम्हाला सांगते की ना हे तर कपाळाच्या पुढच्याच भागाला ना माझं असं विरळ केस झालेली, एकदम पातळ पातळ. मी कधीतरी तुम्हाला दाखवीन. आणि आता छोटे छोटे केस यायला लागलेत, मला स्वतःला हा अनुभव आहे. आणि मी जेव्हापासून हे रेचं हेअर ऑइल अजून त्यामध्ये मी कोकोनट ऑइल मिक्स करते, त्यासोबत बेअर अँटमीचं सिरम पण यूज करते आणि तो प्लिक्सचा एक स्प्रे तो यूज करते. त्यामुळे जर कोणाचे केस गळून गळून जर विरळ झाले असतील ना तर हे उत्तम रिझल्ट आहेत. मला माहीत नाही तिन्हीपैकी कुठल्यानी, पण हे तीन गोष्टी तर ह्या तिन्ही तुम्ही यूज करून ट्राय करू शकता का. बेअर बेअर अँटमीचं पण सिरम जेव्हापासून यूज करते तेव्हापासून पण मला जाणवते. तर एकदा ट्राय करून बघा, काही जास्त पण महाग नाही, एक पाचशे रुपये जर खरंच तुमच्या केस गळतीचा भरपूर प्रॉब्लेम असेल तर. आणि जर स्मूथनिंगसाठी हवा असेल तर रेचंच अजून एक ऑइल आहे, ते तुम्हाला मी दाखवीन. त्यांनी मला स्मूथनिंगला खरंच फरक जाणवला होता. केस खूप स्मूथ स्मूथ झाले होते. पण मला सध्या केस स्मूथ असण्यापेक्षा केस गळती थांबवणं खूप गरजेचं वाटतंय. तर इकडं आई कारलं करून ठेवत होते, आईनी कारलं केलं आणि त्यानंतरनी मग मी बाकीचं भाकरी वगैरे केल्या. जास्त नव्हतं जेवण बनवलं कारण खिचडी पण करायची होती, आमच्या दोघींचा उपवास होता. तर चला आता भेटूया आता आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. बाय.